जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथरी येथे शालेय व्यवस्थापन समितीची बैठक संपन्न. अध्यक्षपदी चंद्रकांत मारकड तर उपाध्यक्षपदी भाग्यश्री सुतार यांची निवड. दिनांक 20 जुलै 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथरी येथे शालेय व्यवस्थापन समितीचे बैठक संपन्न झाली. सदर बैठकीत अध्यक्ष उपाध्यक्षांच्या निवडी पालक सदस्यांमधून संवर्गनिहाय उपस्थित सदस्यांसमवेत माजी अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती संजय वाघमोडे व श्रीमंत बंडगर यांच्या उपस्थितीत संपन्न झाली असून अध्यक्षपदी चंद्रकांत मारकड तर उपाध्यक्षपदी भाग्यश्री सुतार तसेच शिक्षक तज्ज्ञ गटातून बालाजी गवळी यांची निवड करण्यात आली. त्या सर्वानुमते मंजुरी देऊन ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. यावेळी माजी अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती संजय वाघमोडे व उपसरपंच श्रीमंत बंडगर यांच्या हस्ते नूतन अध्यक्ष व उपाध्यक्षांच्या शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छाही दिल्या. या बैठकीदरम्यान विद्यार्थ्यांच्या 100% पट व उपस्थितीविषयी स्वरूपा पेचफुले मॅडम व कुलकर्णी मॅडम यांनी माहिती सांगितली. शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकीप्रसंगी अध्यक्ष चंद्रकांत मारकड, उपाध्यक्ष भाग्यश्री सुतार, रवीना थिटे, पांडुरंग जाधव, अशोक गायकवाड, नानासो वाघमोडे, बालाजी मारकड, अविनाश वाघमोडे, रमा मसलखांब, सोनाली बंडगर, लक्ष्मी कानिफनाथ कांबळे, बालाजी गवळी, योगेश गायकवाड, संतोष बंडगर, उपसरपंच श्रीमंत बंडगर, कोमल बंडगर, बाबू गायकवाड आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा परिषद शाळा पाथरी येथील मुख्याध्यापक औदुंबर बंडगर यांनी केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती लोखंडे मॅडम यांनी केले तर आभार उपशिक्षक मतीन कादरी यांनी मानले.